नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळतो ना त्या प्रकारचा khaman बनवला आहे. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे. रेसिपी अगदी परफेक्ट प्रमाणासकट सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमचासुद्धा khaman अशा प्रकारे ना अगदी परफेक्ट बनवून तयार होईल आणि तोसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये. तर त्यासाठी आपण इथं 2 कप बेसन पीठ घेतलं आहे. हे मार्केटमध्ये मिळतं ना तेच बेसन पीठ वापरले, पॅकेटमध्ये असतं ते. तर अगोदर पूर्ण बेसन आपण इथं चाळून घेणार आहोत, त्याच्यातील पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या अगोदर. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, बेसन तुम्ही नक्की चाळून घ्या. तर बेसन चाळून झाले आपलं आता इथं. त्यामध्ये आपण इथं 4 चमचे साखर टाकून घेणार आहोत. घरात आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना तोच चमचा वापरायचा. तर इथं 4 चमचे साखर टाकून घ्यायचे, त्यामध्येच 1 चमचा इथं मीठ वापरले आपण आणि मी इथं TSPचा चमचा वापरला आहे, टीस्पूनचा, मध्यम आकाराचा असतो तो, म्हणजे आपल्या घरातील पोहे खाण्याचा चमचा आणि त्याचं माप सेमच होतं. तर 4 चमचे साखर, 1 चमचा मीठ आणि 1.5 चमचा इथं सायट्रिक ॲसिड वापरले आणि 1/4 टीस्पून इथं आपण खाण्याचा कलर वापरला आहे. मार्केटमध्ये जो मिळतो ना पावडर कलर तोच वापरला इथं आपण. तुमच्याकडं लिक्विड कलर असेल येलो कलरचा तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. 5 बोटाच्या सहाय्याने अशा प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आज आपण बॅटर ना हाताच्या सहाय्याने पूर्ण बॅटर तयार करून घेणार आहोत. तर हॉटेलमध्ये ना अशाच प्रकारे khaman बनवला जातो, हाताच्या पद्धतीनेच बॅटर बनवून घेतलं जातं. तरी तुम्हाला विस्कर वापरायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करत आपण इथं बॅटर बनवून घेणार आहोत. एकदम पाणी टाकू नका, नाहीतर गुठळ्या होऊन बसतात पिठामध्ये, त्यामुळे थोडं थोडं टाकायचं म्हणजे एक सुद्धा गुठळी तयार होत नाही. आणि हे जे मिश्रण आहे ना आपल्याला 5 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा एकाच दिशेने. हे खूप महत्त्वाचं आहे बरं का, म्हणजे सर्व साहित्य एकजीव होतं. आता इथं आपल्या सर्व गाठी मोडून झालेत, बघू शकता तुम्ही. आणखी 1-2 मिनिटं आपण इथं छान फेटून घेणार आहोत पीठ. तर अशा प्रकारचं आपल्याला पीठ बनवून तयार करायचं आहे, बघू शकता तुम्ही. जास्त घट्टसर पण नको आणि जास्त पातळसुद्धा नको.
आता याला ना आपण 15 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे मुरण्यासाठी, पूर्ण एकजीव होण्यासाठी. तोपर्यंत इकडं आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर अशा प्रकारे कढई घेतली मी, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडं स्टँड नसेल तर तुम्ही प्लेटसुद्धा वापरू शकता. त्यामध्येच एक मोठा ग्लास आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत इकडं एका ताटाला आपण तेल लावून घेणार आहोत, ज्यामध्ये आपण khaman वाफवून घेणार आहोत. ही दोन्ही तयारी अगोदरच आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे परत आपल्याला गडबड होत नाही. इथून पुढची प्रोसेसमध्ये आपल्याला खूप फास्ट करावं लागते, त्यामुळं अशा प्रकारे पाणी गरम व्हायला ठेवून द्यायचं आणि ताटाला तेलसुद्धा लावून घ्यायचं. आता यामध्ये 2 टेबलस्पून आपण इथं तेल वापरले. कुठल्याही प्रकारचं रिफाइंड ऑइल तुम्ही वापरू शकता. आणि चमच्याने म्हणाल तर आपण इथं 4 चमचे तेल वापरणार आहोत. मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये इथं 1 चमचा आपण बेकिंग सोडा वापरला आहे, जो आपण किचनमध्ये यूज करतो वापरतो तोच बेकिंग सोडा आहे, खाण्याचा सोडा. आता लगेचच आपण इथून पुढची प्रोसेस मात्र खूप फास्ट करणार आहोत. एकाच दिशेने अशा प्रकारे आपण पीठ मिक्स करून घेणार आहोत हाताच्या साहाय्याने. तर बघू शकता तुम्ही लगेचच आपलं पीठ किती फ्लफी झालं आहे, बॅटर किती छान बनवून झालं आहे. 1-2 मिनिट आपण अशाच प्रकारे पूर्ण पीठ फेटून घेणार आहोत. आता हे जे बॅटर आहे ना लगेचच आपल्याला गरम झालेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. खालून पाणी छान उकळतंय, वाफ येते, बघू शकता तुम्ही. लगेचच बॅटर पूर्ण ओतून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटं छान khaman आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आधीमध्ये तुम्ही अजिबात चेक करून बघू नका, पूर्ण 15 मिनिटं झाल्यानंतरच आपण चेक करणार आहोत. तर मस्त सर्व बाजूनी एकसारखं वाफवून झालं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे एखादी टूथपिक किंवा चाकूच्या साहाय्याने चेक करून बघायचं, तर क्लीन येतोय म्हणजे आपलं छान असं वाफवून झालंय. तर फोडणीसाठी इथं आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, साखर, मीठ आणि लिंबाचा रस वापरणार आहोत. तर पूर्ण थंड झाल्यानंतर आता khaman आपण इथं कट करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही साईजमध्ये कट करून घेऊ शकता. तर छान सॉफ्ट झालाय, बघू शकता.
तर याच्यावरती घालण्यासाठी ना आपण छान फोडणी करून घेणार आहोत. अजिबात ताटाला सुद्धा चिकटलेलं नाहीये. तर एका छोट्याशा पातेल्यामध्ये किंवा फोडणी पात्रामध्ये तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकून घ्यायची, पाव छोटा चमचा हिंग टाकायचं आणि उभ्या कट केलेल्या ज्या हिरव्या मिरच्या होत्या ना त्या टाकून घ्यायच्या. त्यामध्येच आता कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आपल्याला. फोडणी छान खमंग भाजून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एक 4 चमचे इथं आपण साखर टाकून घेणार आहोत. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये सुद्धा एक अर्ध्या लिंबाचा रस आपण टाकून घेणार आहोत. आता मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी येऊन द्यायची. आता छान अशी उकळी आली आहे, गॅस बंद करायचा आणि मिश्रण कोमट करून घ्यायचं आपल्याला. तोपर्यंत इथं आपण कट केलेल्या ढोकळ्यावरती छान अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता जे आपण पाणी बनवून घेतलं होतं ना, जी फोडणी तयार करून घेतली होती ना, ती टाकून घ्यायची. तर अशा प्रकारे फोडणी टाकल्यामुळं ना आपला khaman जो आहे ना छान सॉफ्ट होतो, स्पॉन्जी होतो आणि खाताना अजिबात घशामध्ये अडकत नाही. तर सर्व बाजूने आपण इथं फोडणी टाकून घेणार आहोत. तर फोडणी आपली टाकून झाले. आपला khaman बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालाय आणि सर्व बाजूने झालाय. छान असं ज्यूसी बनवून तयार झालाय आपल्या फोडणीमुळं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि या प्रमाणामध्ये तुम्ही बनवून बघा, अगदी परफेक्ट होईल. चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.